प्रेक्षकांनो नमस्कार. आज आपण किल्ले धारूर गट शिक्षणाधिकारी कार्यालय या ठिकाणी आहोत. अ, धारूर तालुक्यामध्ये व धारूर शहरामध्ये अ, शाळेमध्ये अ, विविध गैरप्रकार घडतात. त्याचप्रमाणे शाळेचा भ्रष्टाचार अ, या प्रकरणी, त्याचप्रमाणे शाळेतील जे विद्यार्थी आहेत, विद्यार्थ्यांना जी शैक्षणिक अ, गुणवत्ता आहे ती ढासळत चालली आहे कुठेतरी. याबाबत आज या ठिकाणी पालकवर्ग व या ठिकाणी ज्येष्ठ नागरिक उपोषण अ, करत आहेत. काय प्रतिक्रिया आहे त्यांच्या आपण जाणून घेऊयात. त्याचप्रमाणे काही विद्यार्थी सोबत आहेत, त्यांच्या देखील या ठिकाणी प्रतिक्रिया जा- जाणून घेऊयात. पूर्ण नाव हो.
Saif Ahmad Shah.
बरं, कुठल्या शाळेत शिकतो?
Milia primary school.
Melia बरं, शाळेमध्ये अ, सकाळी किती वाजता शाळा भरते तुझी?
primary school. आठ.
आठ वाजता शाळा भरते. तर अ, तुला जाण्यासाठी उशीर होतो का शाळेसाठी?
नऊ, साडेनऊ.
साडेनऊ वाजतात. शिक्षक किती वाजता येतात शाळेमध्ये?
हं?
शाळेमध्ये शिक्षक किती वाजता येतात?
दस, नऊ बजे.
दहा वाजता येतात. शाळा भरते आठ वाजता आणि शिक्षक येतात दहा वाजता. आणि शाळेला सुट्टी कधी होते?
बारा.
अ, तुम्हाला शिकवतात का शिक्षक रोज दररोज आलेले उशीर आले शिक शिक शिकवत शिकवतात का नाही?
नाही.
शिकवत नाहीत. अ, म्हणजे कितीला आहे सध्या शाळेत?
साडे चौथी.
चौथी वर्गात आहे. कितीपर्यंत शाळा आहे सगळी?
दस.
दसवीपर्यंत. अ, किती विद्यार्थी तुझ्या वर्गामध्ये?
चौथी.
बच्चे किती आहे?
तीस तीस.
तीस बच्चे आहे. किती आते?
सतरा, उन्नीस.
सतरा उन्नीस आते. त्यांच्या कुठल्या समस्याबाबत या ठिकाणी ते उपोषण करत आहेत त्यांच्याकडून जाणूया. आपलं प्रथम नाव सांगा.
शेख सिद्दीक शेख महमूद.
बरं, जे काही आपली अ, शाळा आहे, कुठली शाळा?
मिळा शाळा प्राथमिक धारूर.
धारूर.
हं.
तर काय समस्या आहे शाळेमध्ये आणि किती दिवसापासून आहेत?
शाळेमध्ये लई समस्या आहे. आम्ही तीन मागण्या घेऊन बसलेलो इथं.
हं, कुठल्या मागण्या आहेत आपल्या?
पहिली मागणी आहे आमची, आमच्या गावातील मिल्या प्राथमिक शाळा ही सध्या शिक्षण कार्यासाठी सकाळची वेळ चालवली जाते, बरोबर, सुबह को चलाई जाती करके.
हं, हं,
हमारी मांग है इतनी कि दस से चार चलाना.
हं,
दूसरी है है कि बोले तो जो कर्मचारी, शिक्षक आणि कर्मचारी इथं वास्तवात राहावे.
हं. बर,
अप डाऊन, हे अप डाऊन जाना आना करते समजून.
कितवीपर्यंत शाळा आहे आपली?
पहिली ते दहावी.
पहिली तर किती शिक्षक आहेत शाळेवर?
शाळेवर चौतीस.
चौतीस. चौतीस अ, अ, मध्ये किती शिक्षक उपस्थित राहतात शाळेमध्ये दररोज?
पंचवीस.
पंचवीस शिक्षक येतात दररोज.
हा, पंचवीस, चोवीस.
दहा शिक्षक जवळपास गैरहजर असतात.
गैरहजर असतात.
आणि विद्यार्थी संख्या किती शाळेची?
पाचशे अठ्ठ्याऐंशी आहे कागदावर आणि का- समक्ष एकशे अठ्ठ्याण्णव, एकशे ऐंशी, दोनशे दहा, दोनशे तीस असे असतात.
हां, कागदोपत्री. प्रत्यक्षात म्हणजे अर्ध्यापेक्षा बी जास्त संख्या अ, कागदोपत्री आहे फक्त, प्रत्यक्षात नाहीत ते विद्यार्थी.
हो, ते तेवढे नाही.
म्हणजे त्यांचे आधार कार्ड वगैरे आपण चेक केले का शाळेमध्ये?
हं?
त्यांचं आधार कार्ड ओळखपत्र चेक केले का?
के हं, केलेले आहे, हो.
आहेत का? आहेत का कंपल्सरी? म्हणजे विद्यार्थी आहेत का असे बोगस आहेत?
हं? बोगस आहे पूर्ण.
बोगस विद्यार्थी आहेत. तर आज आपण या ठिकाणी उपोषणाला बसलात तर अ, अधिकाऱ्याकडून काय दखल घेण्यात आली?
अधिकारी अजून काय दखल घेता आली नाही.
आपल्या भेटले नाहीत का अधिकारी?
नाही, अजून आले नाही.
अजून या ठिकाणी अ, सामाजिक कार्यकर्ते आहेत येथील धारूरमधील, त्यांच्या आपण प्रतिक्रिया जाणून घेऊयात. नाव सांगा.
अतिक मोमीन.
अ, काय समस्या आहेत या शाळेच्या आणि प्रत्यक्षात आपण समाज कार्यकर्ता धारूर शहरामध्ये अ, खरी परिस्थिती आहे काही?
शाळेची जी परिस्थिती आहे ती अत्यंत अत्यंत बिकट आहे. गेल्या अनेक वर्षापासून धारूर शहरातील मिल्या शाळेतील जे शिक विद्यार्थी शिक्षक शिक्षण घेत आहेत त्यांचे पालक वारंवार शाळेतील सिस्टमला तक्रारी देऊन शाळेतील गैरप्रकार थांबवण्यासाठी व शैक्षणिक स्तर वाढवण्यासाठी लेखी स्वरूपात व तोंडी स्वरूपात तक्रारी अर्ज करतात करत आहेत. तरी त्या तक्रारींची दखल अद्यापपर्यंत संस्थाचालकांनी किंवा शिक्षणाधिकारी यांच्या माध्यमातून घेत आलेलं नाही आहे. तरी आमची अशी मागणी आहे की उपोषणकर्ते शेख सिद्दीक यांनी जी मागणी केलेली आहे तो मागणी रास्त आहे. त्यांची मागणी जी मागणी मागणी आहे त्यात त्यांनी नमूद केलेलं आहे की शाळेचा वेळ हा सकाळी नऊ ते सायंकाळी चारपर्यंत करण्यात यावा, तेही मागणी रास्त आहे. दुसरी मागणी त्यांची आहे की शिक्षक आणि अधिकारी कर्मचारी यांनी शाळेत मुख्यालय राहण्याचे त्यांनी मागणी केलेली आहे, तेही मागणी रास्त आहे. तिसरी मागणी ते मागणी त्यांची शाळेत शालेय समिती नेम शालेय समिती नेमण्यासंदर्भात आहे. अद्यापर्यंत शिक्षण संस्थेने शाळा सुरू झाल्यापासून एकही पालक समिती किंवा शालेय समिती नेमलेली नाही. त्यातून जे काही गैरप्रकार घडत आहेत ते त्यांच्या अंतर्गत ते पार पाडतात अशी गैरसमज किंवा संशय आलेली आहे.
समिती नेमणूक कधीपासून झालेली नाही शाळेची?
शाळा सुरू झाल्यापासून फक्त ज्यावेळेस शाळेचा पाठीमागं जे भांडण सुरू होता त्यावेळेस शाळेने एक बोगस बॅनर लावून शहरातील नागरिकांची दिशाभूल केली होती आणि तो सध्या बॉडी बरखास्त झालेली आहे.
आपण म्हणता शाळेतील गैरप्रकाराबाबत या अगोदर किती वेळेस आपण गट शिक्षणाधिकारी कार्यालयाला कळवले?
पंचवीस पन्नास वेळेस आम्ही जे ते लेखी स्वरूपात बी ऑफिसला अर्ज दिलेले आहेत, एस डी ओला अर्ज दिलेले आहेत, तहसीलदार मार्फत जिल्हाधिकाऱ्यांना कळवलेलं आहे. आपण अद्यापर्यंत ह्यांच्या काही चिरीमिरी घेऊन बसणाऱ्या अधिकाऱ्यांमुळं इथला काही जे जे काही देवाणघेवाण आहे किंवा शैक्षणिक बद्दल जे आक्षेप आहे ते पूर्ण झालेले नाही आहेत.
या अगोदर काही अ, तेथील शिक्षकावर कारवाई झाली होती?
हो, जेव्हा पाठीमागा आम्ही दोन तीन वर्षाखाली एका गणित शिक्षकावर कारवाई केली होती, तो शिक्षक आणखीनही त्या शिक्षण ज्ञानदान काम करत आहे, परंतु त्या शिक्षकाला अद्यापर्यंत ज्ञानदानाचे पवित्र काम जे करता करण्यासाठी त्या नेमलेलं आहे तो योग्य वेळी येऊन ते करत नाहीये. आणि काही कर्मचारी जसं की काय दोन तीन क्लर्क आहेत की एक एक शिपाई आहे, तोही आतापर्यंत शाळेत येत नाही, तरी त्यांची पेमेंट शाळेचे मुख्याध्यापक यांच्या सह्याने निघते आणि तो लोक महिन्याला एका वेळेत येऊन सह्या हजेरीपटावर हजेरीपटावर करतात.
व शिक्षण मुख्यालय वास्तव्यास राहणे तसेच शालेय समिती नेमणूक करणे याबाबत या ठिकाणी उपोषण करत उपोषण करत आहेत. येथील आपण विद्यार्थ्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्या, पालकांच्या घेतल्या व सामाजिक कार्यकर्त्यांच्या घेतल्या. अद्याप या अगोदरही यांनी अनेक वेळा अर्ज दाखल केले गट शिक्षणाधिकारी कार्यालयात, मात्र अद्यापही दखल घेण्यात आली नाही. आज या ठिकाणी उपोषण करते बसले आहेत, मात्र शिक्षण विभागाचे अधिकारी अद्याप यांच्याकडे आलेले नाहीत. अ, या ठिकाणी धारूर शहरामध्ये विविध कॉलेज आहेत, त्याचप्रमाणे संस्था आहेत, यावर अ, गट शिक्षण अधिकारी जी काही जबाबदारी आहे ती जबाबदारी या ठिकाणी पार पाडताना अधिकारी या ठिकाणी आपल्याला दिसत नाहीत. Govardhan Bade, S P live Marathi, Kille Dharur, Beed.
शिक्षण आमच्या हक्काचं, शिक्षण आमच्या हक्काचं. संस्था चालक, संस्था चालक, मुख्याध्यापकाचा भ्रष्टाचार चालणार नाही, चालणार नाही, चालणार नाही. मुख्याध्यापकाचा भ्रष्टाचार.